मायक्रोसॉफ्टला आव्हान देणारा हा माणूस कोण आहे, जो म्हणतो आमचे प्रॉडक्ट्स जगातील कोणत्याही सॉफ्टवेअरपेक्षा चांगले आहेत? हा आहे एक भारतीय उद्योजक जो जगाला सांगतोय की made in India software Google आणि मायक्रोसॉफ्टला रिप्लेस करू शकते. तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये गुगल वर्क स्पेस किंवा मायक्रोसॉफ्ट ऑफिस वापरताय? मग थांबा, कारण आज आपण अशा एका भारतीय कंपनीबद्दल बोलणार आहोत जी या दोन्ही जागतिक दिग्गजांना एक सक्षम आणि सुरक्षित पर्याय म्हणून आव्हान देत आहे. तिचं नाव आहे झोहो. नमस्कार मंडळी, द शुभबोलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण केवळ एका कंपनीचा नाही, तर एका विचारधारेची गोष्ट ऐकणार आहोत. झोहो आणि तिचे संस्थापक श्रीधर वेंबू यांचा प्रवास. सिलिकॉन व्हॅली सोडून तामिळनाडूच्या छोट्याशा गावातून एक आठ हजार कोटींचा व्यवसाय उभा करण्याची अविश्वसनीय कहाणी. श्रीधर वेंबू हे मूळचे तमिळनाडूचे. I I T मद्रासमधून शिक्षण, त्यानंतर अमेरिकेतील प्रिन्स्टन विद्यापीठातून डॉक्टरेट. एक अत्यंत हुशार आणि अभ्यासू व्यक्ती. अमेरिकेत प्रतिष्ठित नोकरी, आरामदायी आयुष्य. पण वेंबू यांना हे पुरेसे नव्हते. त्यांना काहीतरी मोठे आणि आपल्या देशासाठी करायचे होते. त्यांनी तंत्रज्ञान केवळ श्रीमंत लोकांसाठी न ठेवता सर्वांसाठी उपलब्ध करण्याची कल्पना पाहिली. एकोणावीसशे शहाण्णव मध्ये ॲडव्हेंटनेट नावाची कंपनी सुरू केली. सुरुवातीला ती नेटवर्क मॅनेजमेंट सॉफ्टवेअरवर काम करत होती. हा झोहोच्या प्रवासाचा पहिला टप्पा होता. कंपनीने आपले लक्ष पूर्णपणे क्लाउड आधारित ऍप्लिकेशन्सकडे वळवले आणि दोन हजार नऊ मध्ये तिचे नामकरण झोहो असे करण्यात आले. झोहोचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी आजपर्यंत एकाही बाहेरील गुंतवणूकदाराकडून व्हीसीज म्हणजेच पैसे घेतलेले नाहीत. कंपनी स्वतःच्या कमाईवर उभी आहे. यामुळे त्यांना बाजाराच्या दबावाशिवाय स्वतःचे निर्णय घेता आले. वेंबू यांचा स्पष्ट नियम आहे, आम्ही आमच्या ग्राहकांचा डेटा विकणार नाही. गुगल आणि मायक्रोसॉफ्ट प्रमाणे झोहो जाहिरातींवर अवलंबून नाही. यामुळे वापरकर्त्याची गोपनीयता जपली जाते. श्रीधर वेंबू यांनी स्वतः चेन्नई सोडून तेंकाशी या छोट्या गावी राहायला सुरुवात केली. त्यांचा विश्वास आहे की टॅलेंट शहरातच सापडते हा भ्रम आहे. त्यांनी तेंकाशीत रिसर्च अँड डेव्हलपमेंट सेंटर उघडले, जेणेकरून ग्रामीण युवकांनाही संधी मिळावी. झोहो स्कूल्स, यामध्ये कॉलेजची पदवी नसेल तरी चालेल. झोहो स्वतःचे झोहो स्कूल्स चालवते, जिथे ते बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटचे शिक्षण देतात आणि त्यांना लगेच कामावर घेतात. हा शिक्षण क्षेत्रातील एक क्रांतिकारी विचार आहे. झोहो हे आज जगातील एक आघाडीचे C R M, customer relationship management software पुरवणारे आहे. सेल्स, मार्केटिंग आणि कस्टमर सपोर्टचे व्यवस्थापन करण्यासाठी लाखो कंपन्या याचा वापर करतात. झोहोकडे आज पंचावन्न पेक्षा अधिक ऍप्लिकेशन्सचा एक मोठा सूट आहे.
जो कोणत्याही व्यवसायासाठी आवश्यक ऑपरेटिंग सिस्टीम म्हणून काम करतो. झोहो वर्कप्लेस हे थेट मायक्रोसॉफ्ट तीनशे पासष्ट आणि गुगल वर्कस्पेसला आव्हान देते. आता पाहूया झोहोची मुख्य उत्पादने आणि तुलना. एम एस वर्ड आणि गुगल डॉक्सला पर्याय Zoho Writer, Zoho Sheet, M S Excel आणि गुगल शीटला पर्याय, झोहो मेल, जीमेल आणि आउटलुकला सुरक्षित पर्याय. या सर्व ॲप्सची किंमत मायक्रोसॉफ्ट आणि गुगलच्या तुलनेत लक्षणीयरित्या कमी आहे. यामुळे लहान आणि मध्यम व्यवसायांसाठी झोहो एक सर्वोत्तम निवड ठरते. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी झोहो वापरण्याचा आग्रह केल्यामुळे झोहोला एक मोठा सरकारी बूस्ट मिळाला आहे. हे आत्मनिर्भर भारत आणि स्वदेशी चळवळीसाठी महत्वाचे पाऊल आहे. एकशे पन्नास देशांमध्ये दहा कोटी युजर्स. आज झोहो केवळ भारतातच नाही तर एकशे पन्नासहून अधिक देशांमध्ये दहा कोटींहून अधिक वापरकर्त्यांसह काम करत आहे. हे सरकार किंवा राजकीय मदतीशिवाय झालेले जागतिक यश आहे. झोहो कंपनी कर्मचाऱ्यांच्या दीर्घकालीन विकासावर लक्ष केंद्रित करते. इथे इथे नोकरी बदलण्याचा दर म्हणजेच ॲट्रिशन रेट कमी आहे, कारण कंपनी केवळ कर्मचाऱ्यांचे जीवनमान नाही तर त्यांचे भविष्य सुधारते. झोहो आता मायक्रोसॉफ्टला टक्कर देण्यासाठी स्वतःचे A I model L L M तयार करत आहे. त्यांना बाहेरील तंत्रज्ञानावर अवलंबून राहायचे नाही. हे मेड इन इंडिया तंत्रज्ञानाचे उत्कृष्ट उदाहरण आहे. मायक्रोसॉफ्ट आणि गुगलचा बाजारात असलेला दबदबा अजूनही खूप मोठा आहे. कॉर्पोरेट जगतात जुन्या सवयी बदलणे सोपे नसते. झोहोला स्वतःला स्वस्त म्हणून नाही तर उत्कृष्ट म्हणून ओळख निर्माण करावी लागेल. श्रीधर वेंबू हे केवळ एक उद्योजक नाहीत, ते स्वदेशी विचारधारेचे प्रतीक आहेत. त्यांनी सिद्ध केले आहे की उत्कृष्ट तंत्रज्ञान, साधेपणा आणि प्रामाणिकपणा यावर आधारित कंपनी जागतिक स्तरावर यशस्वी होऊ शकते. तुम्हाला काय वाटतं, झोहो खरोखरच मायक्रोसॉफ्ट आणि गुगलला रिप्लेस करू शकेल का, की भारतीय कंपन्यांनी मोठी स्वप्न पाहावी लागतील? ते मत कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि अशाच अनेक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.